आपलं स्टार न्यूजमध्ये स्वागत आहे. पालघर पोलिसांचे यश, 12 तासांत खुनाचा छडा. पालघर पोलिसांनी एका 70 वर्षीय महिलेच्या खुनाचा अवघ्या 12 तासांत छडा लावून एक मोठे यश मिळवले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांच्या जलद कारवाईमुळे आरोपीला तात्काळ गजाआड करण्यात आले आहे. दिनांक 20 मे 2025 रोजी सकाळी 6 वाजून 15 मिनिटे वाजता पालघर येथील यावे डोंगरीपाडा येथील समाज मंदिरात रखू रामचंद्र कामडी, वय 70, यांचा धारदार शस्त्राने गळा आवळून खून करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळताच विपुल दशरथ धोदडे, वय 28, यांनी तारापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. गुन्हा रजी न 27/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अंतर्गत मे 20 रोजी दुपारी रात्रीचे 2 वाजून 43 मिनिटे वाजता याची नोंद झाली. या गंभीर प्रकरणाची दखल घेत पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पालघर व तारापूर पोलिसांच्या विविध पथकांनी तात्काळ तपासाची सूत्रे हाती घेतली. तांत्रिक माहिती आणि साक्षीदारांच्या मदतीने मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी अंकेश विलास सवरे, वय 22, रा. वाचे डोंगरीपाडा या संशयिताला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान अंकेश सवरेने खुनाची कबुली दिली. त्याने सांगितले की मृत महिला त्याच्या आईशी भांडण करून तिला त्रास देत असल्याने त्याने रागाच्या भरात हा गुन्हा केला. आरोपीने मयतावर अतिप्रसंग केल्याचा संशयही व्यक्त केला जात आहे आणि या प्रकरणाचा सखोल तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विकास नाईक हे करत आहेत. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री विनायक नरळे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हे मोठे यश प्राप्त झाले आहे. पाहत रहा Aapla Star News. पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक आसाद शेख यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर 9890232401 आहे.